नाजूक हळव्या रंगांचा या सोडून द्यावा भार, इथेच यावा मृत्यू आणि पार करावे द्वार.
होता यार, अफलातून अफलातून. म्हणजे
कविता न आवडणाऱ्या व्यक्तीला सुद्धा कवितेची आवड होऊ शकते, याचं अद्वितीय उदाहरण म्हणजे Aditya Davane सरांचा हा तुझे माझे नाते सांग.
आदित्य जे करतो ते खरंच कौतुकास्पद आहे.
अशा प्रकारच्या कविता लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचल्या पाहिजेत.
आदित्य म्हणजे अक्षरशः कविता जगायला शिकवतो.
एक वेगळा अनुभव, वेगळा एक हर्ष होता हा. आणि अर्थात कवितेची एक व्याख्या आपण बघतो की भावनांचा अतिरिक्त उद्रेक आविष्कार म्हणजे कविता असते, परंतु त्याच्या पलीकडे हा एक वेगळा अनुभव होता.
फक्त कवितांचा कार्यक्रम नाही आहे, ही प्रत्येकाने प्रत्येकाची ओळख सांगणारा कार्यक्रम आहे.
सादरीकरण केलं त्याच्यामुळे ना कविता लिटरली डोळ्यासमोर उभी राहत होती. इतका अप्रतिम कार्यक्रम झाला आणि मी सगळ्या
आणि नेमकं म्हणजे नातं कशा कशाशी असतं आणि ते एक एक हळूहळू पदर कसे उलगडत जातात नात्यांचे, मग ते घराशी नातं असो, आपल्या माणसाशी असो, समाजाशी असो, प्रेमाशी नातं असो, तर अतिशय सुंदर कार्यक्रम, आवर्जून हा बघावा.
वेगळ्या धाटणीचा, वेगळ्या विचारांचा आणि वेगळा विचार घेऊन जाणारा किंवा वेगळा विचार करायला लावणारा हा कार्यक्रम आहे.
सुंदर कार्यक्रम आहे.
हृदयाला हात घालणाऱ्या कविता होत्या.
अतिशय सुंदर. तुझं माझं नातं सांग हे एका मुलगी आणि मुलाचं नातं नसून आपलं आणि एका एका ह्युमनचं नातं काय असायला हवं इथपर्यंत ते घेऊन गेले.
घराच्या दारावर नक्षत्रांचे वेली म्हणजे हा एक कार्यक्रम आहे. नक्की पहा, नक्की अनुभवा. जय.